नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Foodमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण मुंबईच्या फेमस वडापाव बरोबर जी सुकी चटणी खातो त्या चटणीची रेसिपी पाहणार आहोत. ही चटणी करायला अगदी सोपी आहे व चवीला एकदम छान लागते. त्यामध्ये मी एक सिक्रेट पदार्थ घातलेला आहे. चला तर पाहूया कशी करायची ती. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. हे बेसन आता आपण या बाउलमध्ये काढून घेऊया. एक चमचा तांदळाचं पीठ, तांदळाचं पीठ आणि ना हे छान आपलं कुरकुरीत होईल भजी आपली, आणि चवीपुरतं मीठ. हे सर्व मिश्रण आहे ना आपण चांगलं मिक्स करूया व्यवस्थित. थोडं थोडं पाणी घालून ना हे पीठ आपण चांगलं मिक्स करूया. थोडं थोडं एकदम घाला, नाही तर तुमच्या गाठी होईल या बेसनाच्या, एकदम जर तुम्ही घातलं तर. हे पहा, याच्यात एक पण गाठ नाही झाली आहे, आपलं छान मिक्स झालेलं आहे. आपल्याला थोडंसं पीठ पातळ पाहिजे आहे तर मी याच्यामध्ये ना थोडं अजून पाणी घालते. याची ना आपल्याला बारीक बारीक अशी छोटी छोटी भजीसारखी करून घ्यायचं आहे आपल्याला. हे अजून थोडंसं पाणी टाकते मी. एकसारखं मिक्स मस्त झालेलं आहे बघा. हे पहा, पीठ आपलं एकसारखं स्मूथ झालेलं आहे बघा. हे
तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
इकडे गॅसवर ना कढईमध्ये तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये ना आपण आता अशी भजी आपण सोडून घेऊया. अशी आपल्याला ना कुरकुरीत तळून घ्यायचं आहे. एका साईडने झालंय बघा, आता आपण हे पलटून घेऊया आणि छान असं गुलाबी होईपर्यंत तळून घेऊया, खरपूस तळून घेऊया आपण. हे पहा, आपलं मस्त खरपूस तळून झालेलं आहे. आता मी काढून घेते. याच पद्धतीने आपण आता बाकीचं पण असं तळून घेऊया. हे पहा, आपला दुसरा पण घाणा तयार झाला आहे तळून.
हे पहा, आपली सर्व मस्त कुरकुरीत ना भजी तळून झाली आहे तयार. ही भजी ना आपण आता गार करून घेऊया. तुम्ही भजी आपण नेहमी घरात करतो ना, तर त्याच्या शेवटी जे पीठ उरतं ना, तर त्याच्यापासून पण अशी भजी तयार करून आपण चटणी करू शकतो. हे पहा, आपली भजी आता ना पूर्ण गार झालेली आहे. आता आपण मिक्सरमध्ये ना चटणी बनवूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये ना हे सर्व टाकून घेते मी. खूप सोपी आहे चटणी करायला ही, पण चवीला खूप छान लागते. ही मुंबईच्या वडापावची Famous चटणी आहे, Sukhi Chutney म्हणून खूप प्रसिद्ध आहे. या चटणीमध्ये घालण्यासाठी ना मी एक सिक्रेट पदार्थ घेतलेला आहे, तो म्हणजे जिरा बटर. या जिरा बटरने ना आपली चटणी इतकी चवीला छान लागते ना, मस्त लागते. तर मी ही जिरा बटर आहे ना थोडंसं असंच मिक्सरमध्ये होत नाही म्हणून थोडं चुरा करून घेते याचा. हे बटर पण आपण या मिक्सरमध्ये घालूया. या बटरमुळे ना आपलं चटणी आहे ना फार क्रंची मस्त लागते. पण दोन मोठे चमचे ना लाल तिखट घेतलेलं आहे मी. माझं हे लाल तिखट तिखट नाही आहे जास्त, काश्मीरी मिरचीचं आहे त्यामुळं मी जास्त घेतलेलं आहे. तुम्ही तुमचं तिखट कसं आहे ना त्याच्यानुसार घ्या, हे कमी जास्त करू शकता तुम्ही. आणि चवीपुरतं मीठ. पाच ते सहा मी लसणाच्या कुड्या घेतलेल्या आहे, ह्या न सोलताच घ्यायच्या आपल्याला, तशाच वापरायच्या आहे. आता आपण मिक्सरमध्ये ना ही चटणी बारीक करून घेऊया. हे पहा, चटणी आपली छान बारीक करून झालेली आहे. एकदम बारीक नाही केलेली आहे, थोडीशी अशी जाडसरच ठेवलेली आहे ही चटणी. आता मी बाउलमध्ये काढून घेते. हे पहा, आपली मस्त Sukhi Chutney तयार झालेली आहे. ही चटणी ना नुसती वडापावबरोबरच खातात तर त्याच्याबरोबर तर छान लागतेच, पण तुम्ही भजीबरोबर पण आणि रोजच्या जेवणात पण तुम्ही ही केली ना चटणी त्याच्याबरोबर पण छान लागते. वरण भाताबरोबर, खिचडीबरोबर तोंडी लावायला ना खूप अप्रतिम लागते चटणी. मी आमच्या घरी ना नेहमी बनवते ही चटणी.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला Facebook, Instagram आणि पिनटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.